मला वाटतंय बाहेरच्या राज्यातलं भेटणारं रा मानधन दिव्यांगांना इथं फार कमी आहे बऱ्याच पदभरती झाली नाही सहा सहा महिने पगार भेटत नाही मानधन भेटत नाही म्हणजे लाडकी बहिणीला दिलं चांगलंच आहे पण त्यांना दोन महिने अगोदरचं भेटतं आणि दिव्यांगांना सहा महिने भेटत नाही या सगळ्या याच्यावर उद्या आंदोलन करण्याची वेळ येईल आणि ती वेळ आली तर मग आपली नैतिक जबाबदारी आहे आणि दिव्यांगासोबत आम्ही बेमानी करू शकत नाही म्हणून आज आपण राजीनामा दिला आणि असलेली सुरक्षा सुद्धा काढावी असं पत्र दिलेलं आहे शिंदे साहेबांना उद्या फडणवीस साहेबाला देऊ घेतली बच्चू कळू हेच भरपूर आहे त्याच्यानं मला असं वाटते का पदापेक्षा काम महत्वाचं असतं आणि काम चांगलं करू काय विषय नाही तुम्ही भेट घेतली काय म्हणाले का? ते त्यांनी पत्र दिलंय त्यांना आता काय वाटतं काय नाही ते त्यांचा प्रश्न आहे शिंदे साहेबांचं प्रश्न नाही नाही बघा पदामुळे प्रेम राहतं पद काढलं म्हणजे प्रेम कमी होते असं नाही असं काही विषय नाही तो काही विषय नाही आहे मला असं वाटते का आमचं प्रेम कुठं आहे ते फार महत्वाचं आहे कोणाचं किती आहे आमचं सामान्य दिव्यांगावर शेतकऱ्यावर मजुरावर बिलकुल ना नाही ते कमी कसं होणार आहे हे आहे ते त्यांनी दिव्यांग मंत्रालयतील हे आमच्यासाठी भरपूर होतं आणि आता ते चांगलं चालावं एवढंच अपेक्षा आहे नाही उद्या आंदोलन करावं लागेल आणि मग पुन्हा आपल्याला अडचण येऊ नये कोणाला माजी आनी आनी ते माझी नैतिक जबाबदारी म्हणून आणि दिव्यांगासोबत आपण बेमानी करू शकत नाही आणि म्हणून तो राजीनामा दिला आहे झाली पाहिजे कोणत्या नाही नाही ते मी करणार नाही त्यांनी चांगलं नाव द्यावं जो दिव्यांगाच्या संपर्कात राहील कारण दुःख भरपूर आहे वेदना भरपूर आहे संवाद आणि संवेदना ठेवून त्यांच्यासोबत चांगला हितगुज करणारा एखाद्याची चांगली नियुक्ती त्यांनी करावी ते नाही पाहू तो नंतरचा भाग आहे जर तर मध्ये आपण कधी बोलत नाही आता जे आहे याच्यावर बोलतोय